म्हणजे मी तिला पहिल्यांदा पाहिलं ते टेलिव्हिजनवर पाहिलं आणि
म्हणजे ती दृष्टीभेट नाही, त्यांनी मला कधी पाहिलं ते.
हं. ओ.
ते सुद्धा आईने दाखवलं मला.
हं, हं.
आम्ही तेव्हा नवरी मिळे नवऱ्याला करता हिरोईन शोधत होतो आणि माझ्या आईने सांगितलं, ही बघ ही मुलगी आहे बघ. ब्लॅक अँड व्हाईट TV होता आमच्या आईच्या रूममध्ये.
हं, हं. हं.
त्याच्यावर तिने मला बोलवलं. मी हॉलमध्ये होतो, मी जुहू अपार्टमेंट्समध्ये राहत होतो आम्ही तेव्हा. तिने बोलवलं मला आणि तिने दाखवलं, बघ ही बघ मुलगी खूप चांगली आहे, तुझ्या पिक्चर करता खूप चांगली आहे. मी बघितलं, म्हणजे छोटी वाटते ती पण चांगली आहे. म्हणजे तिचा तसाच गेटअप होता तिचा जसा मला पिक्चरमध्ये अपेक्षित होता त्या कॅरेक्टरला.
हं.
ती चमेली नावाची कॅरेक्टर जी होती त्याच्याकरता <clears throat> तो जो लुक मला हवा होता तसाच लुक तो होता.
हं.
खणखणीत आवाज पण होता. म्हटलं कोण आहे मुलगी बघूया आपण. तर मग
दूरदर्शनवर ते किलबिल म्हणून सदर यायचं.
हो.
त्या किलबिलमध्ये भामटे आणि बावळे असं ते अर्ध्या तासाची ती एकांकिका होती.
हं.
आणि मग एंड स्क्रोल जेव्हा झालं सुरू तेव्हा त्याच्यावरती आलं सुप्रिया सबनीस.
हं.
तर आई म्हणाली आपल्यातलीच आहे, लग्न करून टाक. असं आईच्या तोंडून पटकन निघालं. कधी कधी काय असतं ना, जिभेवर सरस्वती बसलेली असते पण ते आपल्याला माहीत नसतं, ते आपल्याला ते त्याची जाणीव नसते.
माहीत नसतं.
पण असं होतं मात्र कधी कधी की माझ्या आयुष्यात घडलं. म्हटलं काय गं टीव्हीवर बघते आणि लग्न कर म्हणते काय, आता कोण आहे काय आहे काहीच माहीत नाही आपल्याला. तर त्याच्यानंतर 2-1 दिवसानंतर मी पेपरमध्ये ॲडव्हर्टिजमेंट बघत होतो तेव्हा म्हातारी अर्क बाईत गर्क नावाचं नाटक नव्यानं सुरू होणार होतं मामांचं, तरुण तुर्क नंतर.
हं.
तर त्याच्यात जी नामावली होती कलाकारांची त्यात मला दिसलं सुप्रिया सबनीस. अरे म्हटलं हीच ती मुलगी आहे, तर काम बघितलं पाहिजे आपण. म्हणून पहिल्या प्रयोगाला माझा मित्र होता ते त्या नाटकात, अजय वडावकर, त्याला फोन करून सांगितलं मामांना, म्हटलं मला तिकीट पाहिजे. म्हणजे मामा तुला तिकीट नाही घेऊन देणार.
मामा म्हणजे मधुकर तोरडमल.
हां.
ते मामा तोरडमल म्हणून आमच्या इंडस्ट्रीमध्ये खूप फेमस.
प्रसिद्ध आहेत. हो.
तर 2 मी सीट्स घेतल्या, म्हणजे मला मिळाल्या. आणि निर्माते सतीश कुलकर्णीला घेऊन आम्ही दोघंही शिवाजी मंदिरला त्या प्रयोगाला गेलो. बरं मी पाहतोय तर हिचा लुकच कम्प्लिटली वेगळा, जो मी टीव्हीवरती पाहिला होता तसा अजिबात लुक नव्हता. केस एकदम शॉर्ट होते.
म्हणजे शॉर्ट म्हणजे बॉयकट, म्हणजे ह्याचे असतील तेवढे केस होते माझे. आणि त्या नाटकामध्ये मी ते विग विग घालून केलं होतं जो त्यांना अपेक्षित होता.
अपेक्षित.
आणि इथे मी अशी शर्ट पॅन्टमध्ये ढमीचं कॅरेक्टर करत होते. मधुकर तोरडमलांचं जर का तरुण तुर्क म्हातारे सारखं ऐकलं असेल तर त्यांना ते दिसले.
हं, हं.
म्हणजे ही दुसरीच मुलगी दिसते आणि ती लहान तर होतीच पण त्याहून लहान दिसत होती तेव्हा.
हं, हं, हं.
एनिवे, भेट वगैरे काही झाली नाही, मामांना भेटलो मी. आणि मी परत येताना तो माझा प्रोड्युसर होता बरोबर माझा, अरे ही खूप खूप छोटी आहे मुलगी ती, नाही नाही आपल्याला नाही चालणार पिक्चरमध्ये, त्या रोलमध्ये खूपच लहान आहे, नका नको नको वगैरे. म्हटलं अरे थांब जरा. मग त्यांनीच जवळजवळ 2-4 मुलींना, ॲक्ट्रेसेसना भेटून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. पल्लवी जोशी तेव्हा खूप लहान होती, मग तिला नऊवारी साडी नेसू, जवळजवळ 4 नऊवाऱ्या साड्या नेसवल्या फोटो काढण्याकरता. खरंच खूप लहान होती तेव्हा ती. म्हटलं नाही रे बाबा, ही खूपच छोटी दिसते. मग असं ठरलं किरण वैराळेला आपण विचारूया.
हं.
मग तिला पण विचारून झालं, ते नाही मी बिझी आहे, हिंदीमध्ये काय काम करते वगैरे. मी त्याला सांगतोय बाबा ही तीच मुलगी करेक्ट आहे, माझा ऐक. तो का ऐकायला तेव्हा तयार नव्हता, पण एवढा काळ गेल्यानंतर तो म्हणाला शेवटी ठीक आहे, तिलाच घेऊया आपण. मग मी हिला भेटायला बोलवलं माझ्या ऑफिसमध्ये 24 ऑक्टोबर 1983.
<chuckles>
मग तारीख लक्षात आहे माझ्या. तेव्हा मी पहिल्यांदा तिला समक्ष भेटून तिच्याशी बोललो. म्हणून तिला पिक्चरबद्दल विचारलं तर तिची बॅकग्राऊंड पिक्चरची अजिबातच नव्हती, त्यामुळे माझ्या आईवडिलांना मला विचारावं लागेल. ते म्हणाले, विचार आणि सांग. पण जेव्हा मी तिला पाहिलं पहिल्यांदा असा समक्ष एकमेकांबरोबर, तेव्हा ती मला खूप आवडली. पण मी काहीही बोललो नाही, कारण माझी हिंमत नाही झाली काही बोलायची, कसं काय बोलणार. पण आवडली मात्र नक्की. तो क्षण मी कधीही माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही.
<chuckles>
वाह!